आज आपण एकदम वेगळ्या प्रकारे मेथीची भाजी बघणार आहोत. तर मी इथे एक जुडी मेथी निव स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपण मेथी वाफवून घेऊयात. आधी मेथी छान वाफवून घ्यायची आहे. दोन मिनिटात मेथी चांगली वाफून होते. तर त्यामध्ये थोडीशी मी वाटाणे आणि थोडे शेंगदाणे टाकून घेणार आहे. ते पण चांगले दोन मिनटं वाफवून घ्यायचे आपल्याला. ही भाजी अगदी पटकन होते. गडबडीच्या वेळेस पटकन मेथी अशी वाफली की पटकन भाजी होऊन जाते आपली. पातळ भाजी करायला वेळ लागतो. अशा प्रकारे दोन मिनिटात वाटाणे आणि शेंगदाणे पण वाफवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये मी थोडंसं तुरीची डाळ थोडी शिजवून घेतलेली टाकणार आहे. त्यामुळे चव अगदी छान लागते आणि खूप अशी छान भाजी होते. एकदम मऊसूद अशी डाळ नाही शिजवायची, थोडीशी जाड जाड आपल्याला ठेवायची आहे. तर ते सगळं व्यवस्थित मिक्स करून अगदी थोडंसं डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. ते पण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, सगळी एकजीव झालेली आहे भाजी. आता थोडंसं पाणी ॲड करून घेऊया त्यामध्ये. मग आपण त्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि थोडासा चिंचेचा कोळ, आंबट गोड अशी भाजी छान लागते म्हणून थोडासा चिंचेचा कोळ आणि थोडीशी त्याला साख साखर टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. सगळे मसाले टाकून दोन मिनिटांत भाजी शिजवून घ्यायची. आता थंडी दिवसात भरपूर प्रमाणात मेथी अवेलेबल असते, त्यामुळे मेथीचे असे वेगवेगळे प्रकार आपण बनवत असतो. मी अशी झटपट बनणारी भाजी बनवली आहे. दोन मिनिट आता मेथी थोडा वेळ शिजवून घेऊन एक उकळी आणली की आपली सगळी भाजी तयार होते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि थोडीशी साखर टाकायची. आपली भाजी तयार आहे. आता आपण ह्याच्यावरतून लसणाची फोडणी टाकून घेणार आहोत. तर दोन तीन मी सिमला मिरची घेतलेली आहे, दोन तीन तुकडेच घेतलेले आहेत अगदी. ते तळून बाजूला काढून घेऊया. त्यामध्येच आपण फोडणी करून घेणार आहोत. जिरे, मोहरी, भरपूर असा लसूण मी टाकून घेणार आहे. त्यामध्ये लसूण व्यवस्थित लाल झाला की आपण त्यामध्ये थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकून घेणार आहोत. त्यामुळे भाजी छान दिसते आणि खायला पण छान लागते. आपली झटपट अशी मेथीची भाजी तयार आहे.
अगदी छान दिसत आहे. धन्यवाद.